हॅलो नमस्कार, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला करते आहे सुरुवात. तर बघा, जसे की तुम्हाला माहितीच आहे, आपली एका मागोपाठी मागे एका पाठोपाठ एका पाठोपाठ आपली business च्या रिलेटेड मी व्हिडिओ घेऊन येत आहे. तर बघा, सगळ्यात आधी मी काय business सुरू केला त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्या business साठी काय काय सामान लागतं, ते कुठून परचेस करायचं, कसं परचेस करायचं, बरं तो business मी किती रुपयांमध्ये सुरू केला, स्टार्टअप माझा कसा होता business चा, त्यासुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे किंवा ती इन्फॉर्मेशन सुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. दुसरं म्हणजे त्या business साठी लागणारं सामान तुम्ही कुठून परचेस करू शकता, त्या सामानाला काय काय म्हणतात, त्याची नावं काय, ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करून झालेलं आहे. आता बघा, business कोणता करते आहे, कसा करते आहे, सगळं काही शेअर करते किंवा त्या business चं जे काही प्रोडक्ट आहे ते कसं मी तयार करते ते सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. तरी शॉर्टकटमध्ये थोडंसं सांगते की मी कोणत्या प्रकारचा business सुरू केलेला आहे. तर मी रेडीमेड उलन रंगोली मॅटचा business सुरू केलेला आहे. फॉर एक्झाम्पलसाठी तुम्हाला दाखवून देते की हे बघा, अशा पद्धतीची उलन रंगोली मॅट, ही रेडीमेड उलन रंगोली मॅटचा business मी सुरू केलेला आहे. याचा भरपूर सारे असे म्हणजे काय म्हणता येणार फायदे आहे. ते म्हणजे आता रिसेंटली आपले गौरी गणपती येत आहेत, दसरा येतोय, दिवाळी येते, सणांची सुरुवात झालेली आहे. तर बघा, आजकालच्या म्हणजे धावपळीच्या जगामध्ये ना आपल्याला रांगोळी काढायला वेळ नसतो किंवा मग काढलेली खूप मेहनतीने काढलेली रांगोळी एका झटक्यात अशी ती पुसून जात असते. अशा बरेचसे काही समस्या आपल्याला ज्या आपण हाताने रांगोळी काढतो त्यासाठी येत आहेत. सो त्याच्यावरती बेस्ट सोल्युशन म्हणून आम्ही हे रेडीमेड उलन रंगोली मॅट ही घेऊन आलेली आहे. यामधल्या डिझाईन्स सगळं काही शेअर करून झालेलं आहे आधीच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही जुने व्हिडिओ बघा, तुम्हाला बरीचशी आयडिया येऊन जाईल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी सगळ्या व्हिडिओची लिंक देऊन देईल, तुम्ही तिथे ती चेकआउट करू शकता. तर चला, आता आज सगळ्यात महत्त्वाचा विषय घेऊन आलेली आहे. business सुरू तर केला, माल पण परचेस केला, कच्चा माल पण परचेस केलेला आहे, रॉ मटेरियल परचेस केलेला आहे. रॉ मटेरियलचं छानशा अशा आपल्या वेगवेगळ्या पद्धतीच्या डिझाईन सुद्धा रेडी झालेल्या आहे. ओके, आता त्या सेल कशा करायच्या, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो की जो काही business आपण सुरू करतो, जे काही प्रोडक्ट आपण म्हणजे जे प्रोडक्ट जे आहे ते तयार करतो, ते प्रोडक्ट आपल्याला सेल करायचं असतं. सगळ्यात आपलं marketing म्हणजे आपलं जे प्रोडक्ट आहे ते आपण लोकांपर्यंत कसं पोहोचवायचं. सो त्याच्या काही सोप्या सोप्या ट्रिक किंवा टिप्स तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, ज्या मी यूज करते आणि त्याचा मला प्रचंड असा फायदा होतोय. तर बघा, आता मी माझ्या वेळात वेळ काढून तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करते, त्यामुळे सगळ्यांना हात जोडून विनंती, व्हिडिओ कुठे स्किप करू नका, कारण की व्हिडिओमध्येच मी प्रश्नांची उत्तरं दिलेली असतात, पण तरीही कमेंट सेक्शन पूर्ण प्रश्नांनी भरून गेलेला असतो ज्याची उत्तरं ऑलरेडी दिलेली आहे. हो, तुम्ही अशा कमेंट्स करा ज्याचं तुम्हाला समजलं नाही, व्हिडिओ समजला नाही किंवा आणखीन काही वेगळ्या प्रकारची उत्तरं असेल तर त्याचं मी नक्कीच तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. काही तुमचे प्रश्न असेल त्याचं उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार आहे. तर चला, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय करायचं माहिती, आपण आता आपला रंगोली वगैरे बनवून झालेली आहे. तुम्ही एक लिस्ट करायची आहे की ऑफलाईनची एक लिस्ट करायची आहे आणि ऑनलाईनची एक लिस्ट करायची आहे. आता ऑनलाईन म्हणजे कोण, तर बघा, जे व्हॉट्सअपची एक आपली लिस्ट बनवायची आहे, ग्रुप काढायचे आहेत बाजूला. व्हॉट्सअपवर आपले म्हणजे पर्सनल ग्रुप भरपूर असतात किंवा आपल्या लेडीजचे ग्रुप बघायचे शक्यतो, लेडीजचे ग्रुप कोणते कोणते आहे किंवा असे ग्रुप बघायचे की त्याच्यामध्ये प्रोडक्ट हे सेल केले जात आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट हे सेल केले जात आहेत. बऱ्याचशा गृहिणी आहे घरी बसून त्यांचं बरंचसं असं business असतो, काही काही वेगवेगळे प्रोडक्ट ते विकत असतात. सो त्याचे ग्रुप बघायचे आहे. त्यानंतर अशा लोकांची लिस्ट काढायची आहे की त्यांच्याकडे गौरी गणपती ही म्हणजे आवर्जून बसवले जातात. आता बघायला गेलं तर सगळीकडेच गौरी गणपती असतात, अशातला काही भाग नाहीये. पण तुमच्या रिलेटिव्हमध्ये बघायचं तो कोणाच्या घरी गौरी गणपती वगैरे बसवतायत किंवा सजावटीचं भव्य दिव्य असं त्यांच्या घरामध्ये अरेंजमेंट असते किंवा मग अशा पद्धतीचा आपण जर डिझाईन बनवल्या त्याची जी प्राइस ठेवलेली आहे ती कोणाला अफोर्डेबल आहे वगैरे वगैरे, तर त्याची एक लिस्ट बनवायची आहे. त्यानंतर आजूबाजूला आपल्या सोसायटीमध्ये सोसायटीवाल्यांची एक लिस्ट बनवायची आहे. सो अशा सगळ्या पहिल्यांदा लिस्ट बनवायच्या, त्या लिस्ट वाईज आपण त्यांच्यापर्यंत आपलं प्रोडक्ट घेऊन जायचं आहे. आता मी कसं केलं सांगू का, सगळ्यात आधी तर मी उलन रंगोली मॅट ह्या बनवल्या, त्यानंतर मी व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर केल्या, स्टेटस ठेवलं, त्यानंतर ह्या सगळे जे डिझाईन्स आहे ते माझ्या आजूबाजूला जेवढ्या सोसायटी आहे तिथे स्वतः गेले, न लाजता, लाजायचं अजिबात नाही. कोणताही business करताना लाज बाळगू नका, हा पहिला प्रश्न आहे, हा पहिलं त्याच्यावरती सोल्युशन आहे किंवा ही पहिली माझी टिप्स असणार आहे तुमच्यासाठी. कोणताही business करताना लाजायचं अजिबात काम नाहीये. सो पूर्णपणे बॅग भरली, जेवढ्या जेवढ्या माझ्या बनलेल्या होत्या डिझाईन तेवढी बॅग घेऊन एका लेडीजला फोन केला, त्या माझी मैत्रीणच होती, तिने सगळ्या 10-12 बायकांना जमा केलं. त्या 10-12 बायकांनी माझ्या डिझाईन्स बघितल्या, त्याच्यातल्या 10-12मधून जर तुमच्या 2 जरी लेडीजनी जरी घेतल्या ना डिझाईन्स, तरी काही असो, ते डिझाईन्स असो किंवा कोणताही प्रोडक्ट असो, घेतला ना तर तिथेच तुमचे जरा जरी तुम्हाला ना थोडा तरी तुम्हाला नफा हा होणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सेल करू शकता. त्यानंतर आता हे तर ऑफलाईन झालं, ऑफलाईन marketing करणं आजकालचा जमाना राहिलेला नाहीये, पण तोही आपल्याला सोडायचा नाहीये. काय सांगता येत नाही, 10 मधून 5 जण 2 जण तरी आपले ऑफलाईन हे प्रोडक्ट घेत असतात. आता ऑनलाईनवरती तुम्हाला सांगते सगळ्यात बेस्ट म्हणजे Instagram. Instagramवरती आपलं एक अकाउंट क्रिएट करायचं आहे आणि मला नाही वाटत कोणाचे Instagramवरती अकाउंट नसेल म्हणून, सगळ्यांचेच आजकाल Instagramवरती अकाउंट आहे. पण याचं business चं एक अकाउंट असतं आणि एक पर्सनल वगैरे असं अकाउंट असतं. सो तुम्ही business च्या रिलेटेड अकाउंट क्रिएट करायचं आहे, तिथं आपली छानशी अशी एक प्रोफाईल तयार करायची आहे आणि रोज काही तुम्ही जे डिझाईन बनवत असाल ना तर त्याचे वेगवेगळ्या पद्धतीने त्याला मस्त असे मागे बॅकग्राऊंड सॉन्ग लावून वगैरे एडिट वगैरे करून छानपैकी तुम्ही तिथे हे तुमचं जे माल आहे तो तुम्ही तिथे दाखवू शकता, त्या मालाची किंवा त्या प्रोडक्टची माहिती देऊ शकता, त्याचे बेनिफिट सांगू शकतात. आणि म्हणजे वेळात वेळ काढायचा आहे, जरी आपला business ग्रो करतोय आणि जरी आपल्याला कामाचा लोड खूप असेल तरी हार्डली 15 ते 20 मिनिटं त्या गोष्टीसाठी काढायचेच आहे. आणि इन्स्टावरती डेली एक व्हिडिओ आपली अपलोड झालीच पाहिजे ना आपल्या प्रोडक्टच्या रिलेटेड. मग त्या प्रोडक्टची माहिती वगैरे पण तुम्ही सांगू शकता आणि अशा पद्धतीने तुम्ही इन्स्टाचा वापर करू शकता, फेसबुकचा वापर करू शकता आणि यूट्यूब तर आहेच, पण यूट्यूबवरती कसं आहे, ज्यांचं चॅनल ग्रो झालेले वगैरे किंवा मग ज्यांची भरपूर सारे असे सबस्क्रायबर आहे जे रोज त्यांची व्हिडिओची वाट बघत असतात, ते सुद्धा तिथून सुद्धा तुम्ही म्हणजे यूट्यूबचा फायदा घेऊन सुद्धा तुम्ही तुमचे जे माल आहे तो म्हणजे सेल करू शकता. I hope तुम्हाला लक्षात आलं असेल की कशा कशा पद्धतीने आपण आपला जो माल आहे केलेला तो आपण कशा कशा पद्धतीने सेल करू शकतो. आता मी माझी पद्धत तर तुम्हाला सांगितलीच की मी व्हॉट्सअपचा ग्रुप वेगळा तयार केला, नंतर सोसायटीमध्ये गेली, ऑफलाईन ऑनलाईन सगळ्या पद्धतीने मी माझा जो माल आहे तो लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. जे काही माझा प्रोडक्ट आहे, ज्या माझ्या डिझाईन आहे त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला. आता दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही तुमचं प्रोडक्ट हे रिसेलिंगला सुद्धा देऊ शकता. रिसेलिंगला म्हणजे 10-20 रुपये कमी करायचे, आपल्या मैत्रिणी असतील त्यांना आपलं स्टेटस ठेवायला सांगायचं आणि तिला बिचारीला जरी त्यामागे 10-20 एका प्रोडक्ट मागे 10-20 रुपये जर तिला मिळत असेल तर काहीच हरकत नाहीये. तिला सुद्धा हे प्रोडक्टचे पिक पाठवायचे, तिला त्यांना सुद्धा सांगायचं की तुझं स्टेटसला, इन्स्टाला सगळीकडे तू तुझे माझे जे प्रोडक्ट आहे ते स्प्रेड कर किंवा जाहिरात कर त्याचीवाली. त्यामागे तिला काय बिचारीला कमिशन द्यायचं थोडंफार. मला माहिती आहे सुरुवातीला आपलंच इन्कम कमी असणार आहे, पण जर तिला 10-20 रुपये लावून जर ती तिच्याकडे जर ती डिझाईन विकल्या जात असेल तर काय हरकत आहे, तुम्हाला पण बेनिफिट, तिला पण बेनिफिट. तर हा पण एक प्रकार आहे, तुम्ही तुमचा माल जो आहे किंवा तुमचं प्रोडक्ट आहे ते सेल करू शकता. तर चला, व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. I hope तुम्ही व्हिडिओ स्किप केला नसणार आहे. marketing करण्याची ही पण एक पद्धत आहे. खूप घाईघाईत व्हिडिओ बनवते कारण तुम्हाला सांगते भरपूरशा ऑर्डर येऊन पडलेले आहे. ऑर्डर तयार करता करता काम चालू आहेत. तर बघा कामं चालू आहे माझे, कामं स्किप करून थोडा वेळ कामाला विश्रांती देऊन तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ आणलेला आहे. त्यामुळे हाईप करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त ताईंपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि आणखीन काही माहिती हवी असेल तर याच्या आधीचे व्हिडिओ बघा, माल कुठून घेतला, मालाला काय म्हणतात, कोणत्या प्रोडक्टला काय म्हणतात, कुठून भेटतो तो माल, सगळं काही त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओच्या शेवटी फक्त इतकंच सांगेल, जर हा business सुरू करायचा असेल तर याच्या रिलेटेड लागणारा सगळा कच्चा माल मी हा पुरवत असते, तो पण फक्त 950 रुपयामध्ये. 950 रुपये सुरुवातीला इन्व्हेस्ट करून तुम्ही तुमची व्यवसायाची सुरुवात ही करू शकता. आणि मी तर तुम्हाला हेच सजेस्ट करेल की व्यवसायाची सुरुवात ही कमी इन्व्हेस्टमेंट करून करा, जास्त इन्व्हेस्टमेंट करायची लगेच गरज नाहीये. काही बेसिकच्या डिझाईन बनवा, त्या सेल करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जर वाटलं की हो आपल्याला यावरती ग्रोथ होणार आहे, सो तेव्हा तुम्ही जास्त इन्व्हेस्टमेंट करा. सुरुवातीला जास्त इन्व्हेस्टमेंट करू नका. त्यामुळेच मी सुरुवातीला छोटं किट ठेवलेलं आहे, अगदी 950 फ्री शिपिंगमध्ये. तर कोणाला पण अफोर्डेबल आहे. 1000 रुपयाची साडी आपण अशी घेऊन टाकतो, तर 1000 रुपये आपल्या स्वतःसाठी business साठी देऊया आणि काहीतरी घरबसल्या सुरू करूया, असाच माझा मोटिव्ह आहे. त्याच उद्देशाने मी सुद्धा घरबसल्या बिजनेस सुरू केलेला आहे, तुम्ही पण करा. I hope आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.